नमस्कार, मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी. महाराष्ट्र राज्यामध्ये 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या बाबतीत पाठीमागील साधारण 18 वर्षापासून लढा सुरू आहे. या राज्यामधील लोकप्रतिनिधी, या राज्यामधील विविध संघटनांचे प्रतिनिधी यासाठी मोठा प्रयत्नही करीत आहेत. आंदोलनं होत आहेत, उपोषणं होत आहेत. यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी 15 मे 2023 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर यांना जुनी पेन्शन योजना देणारच अशा पद्धतीचं आश्वासित केल्यानंतरच्या 6 महिन्यामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा सलग चालू होता. याचाच एक भाग म्हणून हिवाळी अधिवेशन नागपूर येथेही तो प्रयत्न सुरू असताना 14 डिसेंबर 2023 रोजी माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये या 26,000 बांधवांना राज्यातल्या अगोदर जाहिरात असणाऱ्या आणि नंतर नियुक्ती होणाऱ्यांना सुद्धा पेन्शन देणार असा उल्लेख केल्यामुळे नंतर त्याच्यामध्ये काही क्युरीज आहेत, शिक्षक शिक्षकेतरचा सुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख असावा अशा पद्धतीची चर्चा विधानमंडळात नंतरच्या 3 दिवसामध्ये सुद्धा झाली. नंतरच्या या 8-10 दिवसामध्ये सुद्धा CM साहेबांना भेटून याच्यामध्ये हे दुरुस्ती करावी अशा पद्धतीची विनंतीसुद्धा करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशी विनंती करण्याचे आदेशित सुद्धा सेवाचे सचिव आणि अर्थचे सचिव की जे आत्ता सध्याला मुख्य सचिव झाले आहेत नितीनजी करीर साहेब यांना सुद्धा आदेशित केलं. आणि आज मात्र मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय झाला त्याच्यामध्ये शिक्षकांना वगळल्याचं लक्षात आलं. आम्ही कालपासूनच या विषयावरती पाठलाग करतोच आहे, एक पाठलागाचा भाग म्हणून करतो आहे, पण आज मात्र निर्णयामध्ये शिक्षक नाहीत हे लक्षात आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आज आम्ही गेलो. माननीय देशपांडे साहेब इथून पुढं काय झालं ते सांगतील.
खूप फोन येत होते की हे कसं झालं, त्यामुळे व्यथित होतोच. त्यामुळे तात्काळ आज मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून मला असं म्हटलं, म्हणजे आम्हाला असं म्हटलं की याच्यात शिक्षकांचा समावेश नाही, तुम्ही करायला सांगितलं आहे. माझ्यासमोर मुख्य सचिव श्री नितीन करीर यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की पुढच्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे 2 ते 3 कॅबिनेटमध्ये हा शिक्षकांचा विषय माझ्यासमोर आणा. आपण त्यांना शब्द दिला आहे, तो शब्द आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला मी सगळ्यांना आश्वस्त करतो, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी लागलेले विनाअनुदानित अनुदानित शिक्षक जे पुढे 100%वर पोहोचले आहे अशांना जुनी पेन्शन योजनेचा विषय मंत्रिमंडळासमोर येत्या 2 ते 3 बैठकात येईल याचा मला विश्वास आहे. आपण फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय.